हॅलो.
हा, हॅलो.
हा हा, तुम्ही त्या भाग्यश्रीवाल्याला फोन केलता का हो?
हा, केलता की.
किती दिवस झालं तुमचा नंबर हुडकतोय, म्हणजे असं तुम्ही का बरं सोशल मीडियावर तसे रेकॉर्डिंग टाकताय हो?
अहो, तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ना, आम्हाला ते पाहिजेत.
हा, बोला.
तुम्हीच बोलत आहे का?
हा.
उद्यापासून तसे व्हिडिओ टाकायचे बंद करा. जे हॉटेल चालते ना ते व्यवस्थित चालू द्या.
का?
कशाला उगा एवढी 10 बकरी कापली, 15 कापली, कशाला एवढं लोकांना का दाखवतंय?
तुम्हाला तुम्हाला अडचण त्यातली मला सांगा आधी.
अडचण डायरेक्ट तिथं तुम्हाला समोरच आल्यानंतर दाखवणार आहे.
का बरं सोशल मीडियावर तसे रेकॉर्डिंग टाकताय हो?
माझं कंटेन आहे ते, माझं प्रँक कॉलचं चॅनल आहे ना, त्याच्यामुळे टाकते. का तुम्हाला काय त्रास?
तुमचं प्रँक, अहो तुमचं प्रँक कॉलचं चॅनल असू द्या ना तिकडं अंबानीचं चॅनल असू द्या, पण आमच्या तुळजापूर तालुक्यातल्या भाग्यश्री हॉटेलला फोन लावून तुमची धमकी टाकायची काय गरजच काय आहे नेमकं?
ए, धमकी कोण म्हटलं रे धमकी? तुला आज तू एवढ्या महिने झोपला होता, तुला आज जाग आली का?
कोण म्हटलं रे म्हणजे? काय झालं आता?
नाही नाही, व्हिडिओ टाकून तो त्याला झाले आता 4 महिने होत आले, तुला आता जाग आली का?
आत्ता जाग आली नाही, पहिलेच आली होती, पण 4 महिन्यापासून तुमचा नंबर हुडकतोय, आत्ता गावलाय मला.
हा, मग डायरेक्ट भाग्यश्रीवालीकडे जायचं, तिथून त्याच्याकडनं नंबर घ्यायचा, मला बोलायचं.
काय
व्हिडिओ माझा ऐकलाय का तू, ते सांग पहिलं.
भाग्यश्रीवाल्याच्या मोबाईलमध्ये काय तुमचा एकट्याचाच नंबर आहे का? रोज किती तर 2-3 हजार फोन येतात आणि तुमचा नंबर कसा हुडकायचा त्यातनं?
त्यांना सेव्ह केलेलं आहे ना, त्याला माहित आहे ना. त्याच्याबरोबर मी प्रँक कॉल केलाय म्हटलं त्याला माहित असणार आहे. कराडची हिना जरी म्हटलं ना, ते लगेच तो दिला असता नंबर. बरं, तुला काय एवढ्या तुझ्या बुडाला मिरच्या लागायल्यात?
मिरच्या लागायची कायच गरज नाही. आमच्या तुळजापूर तालुक्यातलं एकमेव हॉटेल आहे भाग्यश्री असं, आणि तुम्ही म्हणजे कॉलच करायची काय गरज आहे हो? काय बी तसलं सोशल मीडियावर टाकताय.
तू कशाला त्या भाग्यश्रीवालीची कैवारी घ्यायला लागलास?
कशाला घालायचं म्हणजे माझ्या हक्काचं हॉटेल आहे तुळजापूर तालुक्यातलं, व्हायरल हॉटेल आहे ती.
मग मी काय करू?
तुम्ही काय करताय म्हणजे तुम्ही कॉलच कशामुळे केला आणि कशाला कुठलं प्रँक कॉल कशाला तसलं करताय हो माकड चाळ हो?
व्हिडिओ ऐकलाय का पूर्ण सगळा? व्हिडिओ ऐकलाय का पूर्ण सगळा?
पूर्ण ऐकून ना ऐकू, तुम्ही 10-20 मिनिटाचं टाकचाल व्हिडिओ आणि ती तेवढा ऐकायला कोणाला टायमिंग आहे?
पूर्ण ऐकायचा. प्रँक कॉल आहे माझा, काय संबंध आहे तुझा मला बोलायचं, काय संबंध आहे ते सांग पहिलं.
काय संबंध आहे म्हणजे काय गरज आहे हो तुमची उगाच त्या मालकाला त्रास देण्याची फोन करून?
अरे, जेव्हा तो व्हायरल झाला नव्हता ना, तो तेव्हाचा कॉल आहे. तेव्हा भाग्यश्रीवालीला ना लय तिला एक 10% लोक ओळखत होती, कळलं का? जेव्हा मी व्हिडिओ टाकले ना तेव्हा सगळी लोक ना त्याला हे करायला लागले. तर आणि तुझं आता डोळं झाकले तर का तुझ्या कानात का असे मोठे मोठे बोळे घातले तर त्याचे हॉटेलचे बॅनर फाडले, हॉटेलवर काय त्या शटरवर दगड टाकले, त्या हॉटेलवाल्याच्या बायकोला माराय काय अंगावर मारण्यासाठी कोणतरी गेले, शिवीगाळ दिली. आ
ती आमच्या आम्ही बघू की ते आमच्या तुळजापूरचा प्रश्न आहे.
हा?
तुळजापूरचं प्रशासन, तुळजापूरचे पोलीस आहे की भरून.
अरे मग त्यांना का नाही तू बोललास?
अहो चोर होऊ द्या, काय बी होऊ द्या, समद्याला पकडलंय ना पोलिसांनी.
मग तू त्यांना काय बोलत नाहीयेस, मग मला कशाला वर तोंड करून बोलायला लागलाय? जा ना त्यांना शोधून, त्यांना चांगलं त्यांना ना लाले लाल कर त्यांचं जरा पाठ.
पण तुम्ही कशाला फोन केलाय हो उगाचच?
हा.
अहो चांगला
अरे माझं प्रँक कॉल आहे, तुला काय एवढं झोंबायला लागलंय? तुझं कोण आहे ते भाग्यश्रीवाला? भाग्यश्रीवाल्याला त्रास काय नव्हता, तुला काय एवढा त्रास व्हायला लागला रे?
पण एखादा मराठी माणूस पुढे चाललंय, जाऊ द्या की एखाद्याचा बिझनेस तुम्हाला बघवत नाही का?
अरे मराठी माणसाला मी तर प्रोत्साहन देते, कळलं का?
नाही नाही,
मी मी महाराष्ट्र, अरे ऐक ना 2 मिनिटं माझं. तू कुठला आहेस काय आहे ते मला काही येणं देणं नाहीये. तू मराठी माणसाचं नाव घेऊ पण नकोस. तू मराठी आहे का ते पहिलं बघ पहिलं आणि नंतर मला सांग. काय मी पण एक मराठी मुस्लिम आहे. तिकडं लोकांनी काय बोला, हा मी रेकॉर्डिंग टाकणार आहे, कळलं का पहिलं? आणि तुझा संबंध नाहीये, ऐक ऐक एक मिनिट, तुझा संबंध नाही मला एवढं बोलायचा.
कुठं टाकायचं आहे तिथे टाक.
काय
तुला कुठं
भाग्यश्रीवाल्याला कॉल केला ना, त्यांच्या सहमतीने कॉल रेकॉर्ड म्हणजे मी अपलोड केली होती. काय प्रँक कॉल आहे ते, तुला कळत नाही का? व्हिडिओ पूर्ण बघ ना तू.
काय 10-10 आणि 20-20 मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यावर पूर्ण बघायला वेळच नाही ना.
तुला पुळका तुला पुळका काय यायला लागलाय? तो भाग्यश्रीवाला गेला तिकडे चंद्रावर आता, आणि तू बस इथं दगड वेचत खाली जमिनीवरती.
अहो चंद्रावर जाऊ द्या ना तर खाली पृथ्वीमध्ये जाऊ द्या, शेवटी तुळजापूरचं नाव मोठं व्हावं लागलंय आमच्या, ही आम्हाला अभिमान आहे त्याचा, माहित आहे का?
आ. तुम्ही बसा तिथं त्या बोकडाची लेंडकं खात आता. काय आमचं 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 करत स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करा जरा.
तुम्ही नीट बोला बरं का, लायकीत तुम्हाला सांगालोय.
काय
तुम्ही लायकीत नीट राहून बोला बरं का, काय सांगालोय तुम्हाला.
मी तेच म्हणते, स्वतःची लायकी बघायची आणि नंतर माझी लायकी काढायची. आणि तुला अधिकार नाहीये माझी लायकी काढायला, कळलं का?
मग तुम्ही कसं म्हणताय बोकडाची लेंडकं खावा, बोकडाची लेंडकं खावा म्हणजे काय आम्हाला काय अन्न खायला भेटेना झालंय का?
स्वतःच तोंड. मग तेच म्हंटल, ते भाग्यश्रीवाला आहे ना, भाग्यश्रीवाला, त्याला लोक मराठी लोक त्रास द्यायला लागले म्हणून त्याला मी बाउन्सर मी स्वतः दिलेत, कळलं का तुला?
हा. बघा हे कसलं मोठं बोलणं झालं नाही तुमचं.
मोठं नाहीये जायचं तिथं फक्त हिना कराडची, नुसतं त्याला सांगितलं ना बाउन्सर कोणी दिलेत तर ते सांगेल कराडच्या हिनाने दिलेत, कळलं का? उगा उगा ना चमचागिरी करायची बंद कर, स्वतःच अस्तित्व निर्माण कर. जा, आलाय झोपीतून उठून इथं, डोळ्यात पुस जरा आरशात जाऊन, तिथं तोंड धुवून फ्रेश होऊन जरा परत कॉल करायचा, कळलं का? मला फोन बिन करायचं नाही नंतर. अशी धुई ना तिथे येऊन सगळं कळेल.
अहो पण कशाला?
आमचं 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 म्हणायचं नाही, आपलं म्हणायचं. महाराष्ट्र ना, महाराष्ट्रात राहते, महाराष्ट्रात मराठी मुस्लिम आहे मी, कळलं का?
मग मी काय करू?
मग तेच म्हंटल, मी काय करू, तिथं कामधंदा कर जाऊन तिथं, स्वतःच अस्तित्व निर्माण कर. तसं भाग्यश्रीवाल्यानं स्वतःच अस्तित्व निर्माण केलंय, विसरू नकोस.
नाही नाही, तुम्ही हिंदू मुस्लिम आहो म्हणून का तुमच्या नावावर माझी जमीन करू का समध्या आता?
मला नकोय जमीन. ते जमीन आहे ना, त्या जमिनीतच ना चांगली ना चांगली कर ती जमीन आहे का नाही अशी हिरवीगार कर जरा. उगा ह्याने त्याला कॉल केला उगा ना पडीक त्या युट्यूबला आणि इंस्टाग्रामला राहू नकोस.
अहो तुम्हीच म्हणताय, तुम्हीच म्हणा लागलोय, तुम्हीच म्हणताय मागापासून मी रेकॉर्डिंग टाकणार आहे.
शेतात पडीक राहा.
रेकॉर्डिंग कुठं टाकायचंय तिथं टाका. स्वर्गात जाऊन तुम्हाला इंद्रदेवाला ऐकू घालायची असली तर तिथंच ऐकू घाला जाऊन.
उग उचलली जीवन लावली टाळ्याला भाग्यश्रीला कॉल
तुम्ही मला सांगा लागलाय, धमकी टाका लागलाय. मागापासून गप बसलोय म्हणजे काय बी शनपणा चालू केला काय?
स्वतःच काय नाही. शानपणा म्हणे. स्वतःला येतं का काय? त्या बकऱ्याचं जरा पाय तरी धरायला येतात का? आला इथं शानपणा गाजवायला मला. हा.
एवढंच जर लय म्हणजे लय किवदाया येत असले असती तर मग भाग्यश्री हॉटेलची बॅनर बिनर तुमच्या इंस्टाग्रामला पोस्ट करायची होती तुम्ही मग.
मग ती केली नाही मी केली नाही.
का बरं?
मला वाईट वाटत होतं पण म्हंटल नको म्हंटल. एक तर तो बिचारा एवढा त्रासमध्ये आणि कशाला करायचं म्हणून मी नाही केला.
आहे का खोटं बोल पण रिटून बोल. तुम्ही तर म्हणता माझ्यामुळं हा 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 तुमच्यामुळं भाग्यश्रीवाला मोठा झाला म्हणून.
मी नाही खोटं बोलत. मी खोटं बोल. हं.
अहो भाग्यश्रीवाल्यामुळं तुम्ही
होय, बरोबरच आहे, बरोबरच आहे. जेव्हा मी व्हिडिओ कॉल मग त्याला कॉल रेकॉर्ड केला नव्हता ना, त्याला 10% लोक ओळखत होती माहितीये का. आणि माझ्या आयडीला फेसबुकला व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं लोक तिकडे, आणि त्यांनी फॉर्च्युनर घेतली होती अगोदर. काय
तसलं मला तर सांगूच नका. भाग्यश्रीवाल्यामुळं तुम्ही व्हायरल झाला हो ना. आजकालचे लोक पण तिथं तुम्हाला सांगतो जेवण्यासाठी कमी, अहो जेवण्यासाठी कमी पण व्हिडिओ काढण्यासाठी जास्त चालली ती.
अरे ढेकळं ढेकळं ते माझ्यामुळे चाललंय, माझ्यामुळे चाललंय.
भाग्यश्रीवाले तसलं सांगू नका.
ऑलरेडी माझं पहिलंच नाव आहे इंस्टाग्रामला आणि फेसबुकला, कळलं का?
तसलं तसलं खोटं बोलायचंच नाही.
हा.
आज नागेश भाऊची सेल्फी काढण्यासाठी हजारो लोक तिथं चालली ती माहिती आहे का तुम्हाला?
ते मी एक कॉल करून त्याला सांगत असते, तो मला विचारतं हे इथली आले ते काय करू, हा करा म्हणत असते व्हिडिओ मी, कळलं का?
हा तुमचंच ऐकत समज माहित आहे.
आणि तू तू जरी गेला ना तिथं, त्याने मला कॉल करणार की बाबा हे ना ताई असं असं आहे, नंदू आलेला आहे, त्याला बाबा काय करू त्याचा व्हिडिओ. मी जर म्हटलं नाही करायचं तर करणार नाही. एकदा ट्रायल मार जा.
म्हणजे काय समजा तुमचं राज्य आहे का?
माझं राज्य आहे, माझ्या एका फोनवरती सगळं चालतंय.
काय बी तसलं बोलायचं बंद. तसलं तर तत्त पप्प करू नका.
एका फोनवरती सगळं चालतंय. तू आता काय पण
तसलं तत्त पप्प करायचं नाही, तसलं तत्त पप्प करायचं नाही, सरळा बोलायचं का आहे ते.
सरळ नाही बोलत मी, त्याच्यापेक्षा सरळ बोलायला लागल्या.
हम्म.
परत ना असल्या फालतू गोष्टीसाठी मला फोन करायच नाही बरं का, परत सांगते.
काय सांगा लागलोय त्याच्या. आणि तुम्ही पण फालतू गोष्टीसाठी कुठल्या प्रँकसाठी ह्याच्यासाठी हॉटेलचा व्हिडिओ टाकायचा नाही काय?
माझी मर्जी, मी काय पण करीन.
कशाची मर्जी?
हे अधिकार तुला मला बोलायचं नाही अजिबात.
कशाची मर्जी? बर, तुम्हाला एकदा बघायचा आले काय की रिमांड घ्यायचा आता?
रिमांड घ्या नाहीतर तिकडे रिमोट घ्या.
हम्म. तीच रिमाइंडर वर आला काय की तुम्ही आता एकदा तुम्हाला सरळ बोलून जमच ना झाले.
हा, कसं बोलायचं तसं बोल, पण मी सरळच बोलते तुला.
तुम्हाला तिप्पट चालायची सवय आहे का हो?
मी सरळ चालते, माझे पाय वाकडे नाहीयेत, तिप्पट चालत नाही, मी सरळ चालते. माझं चालणं बघितलं एकदा व्हिडिओ जाऊन बघ इंस्टाग्रामला, ही ना अशी एक 3061 माझी आयडी आहे, त्याच्यावरती चालताना मी दिसेल, मी सरळ चालायला लागले.
म्हणजे तुम्ही फक्त चालाला सरळ लावून बोलायला वाकडाव काय की मग?
अजिबात नाही.
मग कसं तर पप्प करायला लागला?
मी एकनिष्ठ सरळ सरळ दिशेने चालणारी बोलणारी व्यक्ती आहे, कळलं का?
कसं तर पप्प करायला लागला हो मग?
अरे माझ्यासारखे विचार अख्ख्या जगात कुणाकडे नाही येत, कळलं का? ये तू माझ्याकडे क्लास लाव, तुला मी शिकवते कसं बोलायचं, कुणाशी कसं राहायचं, जगामध्ये कसं वावरायचं, कळलं का?
हा. शगा शाला म्हणतंय बघा माकड काय म्हणतंय माझीच लाल तशी गोत झाली बघा आता.
तसले टोमणे मला इथं देऊ नकोस, त्याला व्हॅल्यू राहिलेली नाहीये.
हम्म.
तो माकड होता, माकड म्हणत होता, इथं माणसं म्हणत नाहीत कधी काय असं.
ऐ ठेवा फोन, तुम्हाला बोलण्यात का नाही व्यर्थ झालाय माझा टाइम, ठेवा फोन.
कोणी केलता फोन? तू केलायस मला, परत करू नको फोन.
काय माझी चप्पल तुटली ती काय? परत जर तुम्हाला फोन केला तर चपलानं मारा बस का.
अयो.
हम्म.
ठेव ठेव ठेव.
ठेवा.